नमस्कार, मी सुनील नामदेव धोदरे, राहणार शेखाचं गाव, पोस्ट नारंगी, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. आपला असा जेवणाचा व्यवसाय आहे, कॅटरेस छोटासा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये आगरी पद्धतीचं जेवण बनवून मिळतो आणि हळदीचे वडे म्हणजे लग्नी वडे हे असे असतात. जर कोणाला हवे असतील, ऑर्डर द्यायची असेल लग्न कार्यासाठी तर आपण करू शकतो.
हे वडे मेन आहेत बरं.
बरोबर.
कॉन्टॅक्ट करा.
आणि तसंच काय वाटलं तर कॉन्टॅक्ट करा. ओके,
ह्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही तो नंबर कॉल त्या नंबरवर कॉल करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करा.
येस येस, धन्यवाद.
<laughs> ही त्यांची बहीण आहे.
बहीण ही मिसेस,
हा, या या मिसेस आहेत.
ही इकडे आमची सुनबाई आहे, भाच्याची मिसेस.
अच्छा, हा, आणि हा त्यांचा व्यवसाय आहे.
ओके, येस येस. ते कसे चुळे पेटलेले आहेत पहा.
त्यांचं जेवण सकाळी सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि जेवण तयार झालेलं आहे त्यांचं.
ओके, ही इकडे डाळ शिजत आहे. येस येस.
सो रात्री रात्री एक वाजता त्यांनी तयारीला, बापरे,
इकडे चवळीची भाजी आहे. दिसणार नाही, हे आहे ना, वाफ असते ना,
हा वाफ आहे. चवळीची भाजी तयार झालेली आहे
हे बघ, चवळीची भाजी तयार होते. Yes yes, okay.
आणि ते भात
भाताला पाणी ठेवलेलं आहे.
भात भात व्हायचा आहे. भाताला पाणी ठेवलेलं आहे.
अजून बरेच पदार्थ व्हायचे आहेत. आमटी आहे, कोबीची भाजी आहे.
अच्छा,
अकराला जेवण तयार करायचं आहे आम्हाला.
हा, फक्त माणसं आम्ही चारच आहोत.
चार माणसांनी मिळून.
चार माणसं आलं तरी तुम्हाला हजार माणसांचं जेवण बनवून भांडी घासून देणार.
हो हो.
हो, नमस्कार.
भरायला लागत काय करायला लागतं?
वड्यांच्या पिठामध्ये काय काय टाकलंय सांगा.
सांगा.
थांबा, मूग डाळ, हे उडदाची डाळ, जिरं, तीळ,
खसखस, पापडखार,
खसखस, मेथी, पापडकर, बेकिंग पावडर,
हा, आणि तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ, वेल वेलची, सगळं.
वेलची पावडर एवढं टाकलेलं आहे. आणि आता आपले हे गावठी पद्धतीचे वडे तयार होत आहेत, आगरी पद्धतीचे वडे.
चला, आगरी पद्धत.
ओके,
हो,
Okay, yes yes.
yes yes.
आता आता चला, तापलं
चला
Now start.
तेल.
आता सुरुवात करायची आहे आपल्याला.
हो, नाही नाही, साचा भरा.
पहा तर भरा साचा, भरा एक साचा भरून बघा कसा भरता येते तो.
चला,
नाही नाही, पळी मागत होतो.
पळी पळी अं, बाई बघ कसा भरतात. असा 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 उभा हात कर.
नको, पली घेते मी हाताने बस.
हा, पळी घे पहिला एक भरून तर दे सुरुवातीचा. दोघींच्या हातात दोन दे, अर्धे अर्धे. सध्या अर्धे अर्धेच दे. ताई हातात धरून ठेव आणि त्या दोघी जरी कशा टाकतात त्याच्यानंतर पहिली शूटिंग कर. हा हा, काय काय
गरम पाहिजे राहू दे सगळं काय.
आपलं सकाळ घ्या ना, ती बघा सकाळ झाकणं आहेत.
मंद आहे ना तिथून.
हो, इथे येऊ शकताय तुम्ही. मग इकडून बघा, तिकडून बघा. अजून गरम नाही झाले ना पीठ. तेल तापायला हवं नाही, तापेल आता.
ते तापलंय ना आता तुला. ये बाय.
थांब असं थोडस एक एक थेंब टाक पिठाचा. <clears throat> नाही, पा- पातेला जवळ घे. ओके, थांबा थोडा, यायला हवं.
ते तापाला ते
गरखनवरती नाही, आत्ताच पेटवलंय ना.
नारळ पूजा करायला पाहिजे.
ते तेच काय, ते काय, तोच तो ना,
पाहिजे.
नवरा नको पूजा करायला.
<clears throat> तोच ना याचा परत पूजन करायचं.
नवरा गेला कुठे?
हा हो, याचं परत पूजन करायला या
मग
याला माळ बांधायची
टोपल्याने.
हे पकड,
असते ना
मग माळ बांधायची असते.
ती स- संध्याकाळी संध्याकाळी आपण याच्यात थोडंसं
उद्या ना? काय करू?
हातात पकड.
पीठ ठेवणार आहोत,
हा
नवऱ्याला नवऱ्याला काढायला, याला नाही.
मुहूर्ताचे वडे मांडवात करायला. हा
हा, मग त्याला बांधायची ना मग.
तर एवढा पीठ ठेवायचा
हा,
हा, ते मुहूर्ताचे वडे आज नाही
आणि पाच पापड पाच फेण्या.
उद्या सकाळी तो नवरा मुलगा आहे.
आज रात्री, आज रात्री
नाही नाही संध्याकाळी आमच्याकडे रात्री.
संध्याकाळी
संध्याकाळी
तुमच्याकडे उद्या संध्याकाळी, आमच्याकडे उद्या सकाळी.
आमच्याकडे सकाळी.
हा, मग सकाळी थोडंसं पीठ ठेवू आपण.
हा,
बाबू हे कर, नारळ त्याला फिरव काठी.
हा,
त्या घेतले
काठी मोठी घ्यायला लागली.
आदवी मागे हो, तेल उडेल.
मग आता
एवढी मोठी गाठी
टोपल्यात नाही बाई, बघा सावकाश. ओके, बस थांबा. येस येस, छान.
मस्त आयडिया आहे हो.
मग आमच्याकडे पण साच्याचेच वडे करतात करायचे.
हो ना,
हो.
काही नाही करायची. हा, सावकाश पडा म्हणजे छोटे पडतील. हं? थांबा, दो ब्रेक घ्या. ढकलेले आहेत खाली, अजून तेल तापायला हवं. ओके,
सैल करत बघ, मोठी काठी लागते.
मोठी घ्या लांबी काठी.
नाही अजून हा, होते. हे बघ, आले की बराबर येतील.
येतील ते वर आता येतील.
थांबा, ते पहिलेच आहेत ना.
नाही थांब,
थांबा एक सेकंड,
हलवायला लागते. हे घे, झारा दे, झारा दे, झारा दे.
थोडा कमी करा, थोडासा जॉईन कमी करा.
गॅस कमी कर.
थोडा करा कमी.
थोडा कमी कर. करता येत काय बघ तुला जॉल.
आणता
नाही, सुरुवातीला चिकटतात, पहिलेच आहेत ना.
नाही चिकटतात माहिती, पहिले सुरुवातीला
हा, सुरुवातीला
बस बस, ओके ओके, येस येस.
चिकटतात, पण थोडस कमी करा.
येतील लगेच ते वर आता.
हा, लगेच वरती येतात ते.
आता घराघरा येतील बघा. छान पै छान आले वरती बघा, आहे ना.
नाही, वाटाणे नाही, ते मटर ठेवायचं आतमध्ये.
म्हणतो
हा ठेवा आतमध्ये ठेवा, पण सुट्टी ओतून
उद्या नाही करायचं.
नाही नाही, सुटेच राहू दे.
ठेवा कुठेतरी.
नाही, उद्या नाही करायचं असं बोलायचं.
मग ते उद्या नाही का, ते आताशीच कशाला काढले?
मग म्हणून मग ते खराब नाही होतील.
राहू दे,
बुरशी येईल, बुरशी
दोन मिनिट थांब.
उद्या काढले असते.
येते हो,
ते काका बघ किती छान बोलतायत.
तसेच राहू दे ते इथे हवेवर.
बुरशी येते. ओके, येस येस, इकडे ये.
<laughs> हो, किती मस्त बोलतायत एकदम.
छान झाले ना बाबू,
हम्म.
आता बरोबर होतील बघा.
आता हे दोन तीन दिवस अ, नरम राहतात काय?
आई एक काय तुमची आई, तुम्ही यांची नाही.
बाई
आम्ही तुम्ही आता झोपणारच नाही.
आता कसं झोपून जमल आता?
आता कसं झोपणार? आता याला सहा वाजतील का चार वाजतील.
ही ही आमची वड्यांची ऑर्डर आहे,
ठेवायला.
दोन टाके आहेत पिठाच्या.
झोपून जमल?
म्हणजे किती दिवस तो अ, नरम राहतात?
दोन, पण ते तीन तिसऱ्या दिवशी दो, दोनच दिवस खायला चांगले.
हा हा.
तिसऱ्या दिवशी त्याला तार वळते.
अच्छा,
आता हा
दो, दोन दिवस.
दोन दिवस.
हम्म?
तेल लाव बाबू.
जाऊ थांब.
लग्नाचे वडे.
हो, हे लग्नी वडे हळदीचे.
पीठ बरोबर आहे ना? नको ना पातळ करू.
नको आता, बरोबर आहे. ओके.
आई पाठण खाजाव तिची.
वरती वरती खाली जरा.
हे घ्या.
पप्पू गेले का? हो, जरा ला- बांबूची गाडी अशी लांब आणा, नाही असेल तर. नाही नाही, तिथून उभा घ्यायचा कसली तरी. तो का तिथे सुका बांबू आहे.
चला.
थोडा.
भरायला लागत काय करायला लागतं?
वड्यांच्या पिठामध्ये काय काय टाकलंय सांगा.
सांगा काय काय टाकले.
थांबा सध्या, नंतर या. उडदाची डाळ, जिरं, तीळ,
खसखस, पापडखार,
खसखस, मेथी, पापडखार, बेकिंग पावडर,
हा, आणि तांदळाचं पीठ,
तांदळाचं पीठ, वेल वेलची, सगळं.
वेलची पावडर एवढं टाकलेलं आहे. आणि आता आपले हे गावठी पद्धतीचे वडे तयार होत आहेत, आगरी पद्धतीचे वडे.
चला. आगरी पद्धत.
ओके,
हो.
Okay, yes yes.
Yes yes.
आता आता चला, तापलं
चला
Now start.
तेल.
आता सुरुवात करायची आहे आपल्याला.
हो.
पहा तर भरा साचा भरा, एक
नाही नाही.
साचा भरा चला.
साचा भरून बघा कसा भरता येते तो.
नाही नाही, पळी मागा तिथं.
पळी पळी अं, बघ कसा भरतात. असा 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 उभा हात कर.
नको, पली घेते हे मी हाताने जातो.
हा, पळी घे पहिला, एक भरून तर दे सुरुवातीचा. दोघींच्या हातात दोन दे, अर्धे अर्धे. सध्या अर्धे अर्धेच दे. ताई हातात धरून ठेव आणि त्या दोघी जरी कशा टाकतात त्याच्यानंतर पहिली शूटिंग कर. हा हा काय काय
पाहिजे. राहू दे सगळं, काय
हा, आपलं सताळ घ्या ना, ती बघा सताळ झाकणं आहेत.
जिजीला बघ, जिजीला.
मंद आहे ना तिथं.
हो, नाही, इथे येऊ शकताय तुम्ही. मग इकडून बघा, तिकडून बघा. अजून गरम नाही झाले ना पीठ?
ते तापताय ना आता लाव.
तेल तापायला हवं. नाही तापेल आता.
घे बाय.
थांब असं थोडस एक एक थेंब टाक पिठाचा. <clears throat> पा- पातेला जवळ घे. ओके, थांबा थांबा, यायला हवं.
ते तापाला हे बाय.
गरकनवरती नाही, आताच पेटवलंय ना.
मोठी घ्यायला लागली.
आदवी मागे हो, तेल उडेल.
मग आता
एवढी मोठी गाठी झाली.
टोपल्यात नाही बाई, बघा सावकाश. ओके, बस थांबा. येस येस, छान.
मस्त आयडिया आहे हो.
आमच्याकडे पण साच्याचेच वडे जातात असे.
हो ना,
हो.
घाई नाही करण्याची ना, सावकाश पडा म्हणजे छोटे पडतील. हं? थांबा, तो ब्रेक घ्या. डकलेले आहेत खाली, अजून तेल तापायला हवं. ओके,
सैल करल बघ, मोठी काठी लागते.
मोठी घ्या, लांबी काठी.
नाही अजून. हा, होते. हे बघ, आले की बराबर येतील.
येतील ते वर आता येतील.
थांबा, ते पहिलेच आहेत ना.
नाही, थांबा,
थांबा एक सेकंड.
हलवायला लागते. हे घे. घरात आहे, घरात आहे.
थोडा कमी थोडासा जॉईन कमी करा.
जरा दे, गॅस कमी कर.
थोडा करा कमी.
थोडा कमी कर, करता येत काय बघ तुला जॉल.
आणता
नाही, सुरुवातीला चिकटतात, पहिलेच आहेत ना.
नाही, चिकटतात माहिती, पहिले सुरुवातीला
हा, सुरुवातीला.
बस बस, ओके ओके, येस येस.
चिकटतात, पण थोडस कमी करा.
येतील लगेच ते वर आता.
हा, लगेच वरती येतात ते.
आता घराघरा येतील बघा. छान पै छान आले वरती बघा, आहे ना?
ए वाटाणे नाही, ते मटर ठेवायचं आतमध्ये.
म्हणतात
हा ठेवा आतमध्ये ठेवा, पण सुट्टी ओतून
उद्या नाही करायचंय.
नाही नाही, सुट्टीच राहू दे.
ठेवा कुठेतरी.
नाही, उद्या नाही करायचं असं बोलायचं.
हो म्हणून मग ते खराब नाही होतील.
मग ते उद्या नाही का ते आताशीच कशाला काढले?
राहू दे.
दोन मिनिट थांब.
बुरशी बुरशी येते हो,
उद्या काढले असते.
ते काका बघ किती छान बोलतायत.
तसेच राहू दे ते इथे हवेवर.
बुरशी येते. ओके, येस येस, ये इकडे ये.
हो, किती मस्त बोलतायत एकदम.
छान झाले ना बाबा.
हम्म.
हो हो हो,
असू दे, ते हो देतच.
सुरुवातीला होतात तसे.
लाल झाले तर चांगलं उले. घे बा, एकात एक दोन दोन घे हा तू पटापट पटापट यातून त्यातून घे.
सुरुवातीचे आहेत ना. काय काय चालेल ना, टोपला घेऊ टाकायचं.
टोपला नको सुटू.
पेपर आणि
हो, पेपर आणा जरा.
हा पेपर आहे काय?
पेपर टाकायला पाहिजे.
आणि आपल्या घरात टोपले आहेत ते घेऊन या दोन.
असेल पेपर तर बरं ब- बरं पडेल मग.
ते बघा, टोपली तिथेच आहे.
थांब हं.
थांब बाबा, थांब, दोन मिनिटं थांब.
आणि तुम्ही आता झोपणारच नाही.
आता कसं
आता कसे झोपणार?
नाही नाही.
झोपून जमल आता?
आता याला सहा वाजतील का चार वाजतील.
ही ही आमची वड्यांची ऑर्डर आहे,
ठेवायला.
दोन टाक्या आहेत पिठाच्या,
झोपून जमल?
म्हणजे किती दिवस तू अं, नरम राहतात?
दोन. पण ते तीन तिसऱ्या दिवशी दो, दोनच दिवस खायला चांगले.
हा हा.
तिसऱ्या दिवशी त्याला तार वळते.
अच्छा,
उलट आता. हा
दोन दोन दिवस.
दोन दिवस.
हम्म? जाऊ थांब.
लग्नाचे वडे.
हो, हे लग्नी वडे हळदीचे.
पीठ बरोबर आहे ना?
गेले. हो, जरा बाबूची गाडी अशी लांब आणा, नाही असेल तर. नाही नाही, तिथून उभा घ्यायचा कसली तरी. तो
येतो आम्ही.
आता इथून आणता तुम्ही भरलास ना, याच्यात ठेवा, तर मी तिकडे पार्सल करेन. बरोबर.
आणि सगळं जेवण किती वाजेपर्यंत तयार तुमचं सकाळी?
आपल्याला अकराला जेवण तयार पाहिजे ना?
कितीला बाय तयार?
अकरा.
अकराला
अकराला ना? काढते काढते काढते.
अकराच्या आधी जेवण तयार होईल यांचं.
हो, अकरा अकराच्या
तुझं पोऱ्यांचं का
आपल्याला मांडवाला जेवण नसतं.
नाही नाही, अकरा साडे अकराला जेवण पाहिजे ना तयार व्हायला.
तुम्हाला तुझं पाहिजे काय?
काय कारण आणून.
तर अशा पद्धतीने आपले हळदीचे वडे तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे वडे आहेत. मी तुम्हाला एक उचलून दाखवते आणि एका हातानेच तोडून दाखवते. मस्त नरम असे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला पण लग्नाची ऑर्डर द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तू ह्यांचा नंबर देते. अलिबागमध्ये राहणाऱ्यांनी कॉन्टॅक्ट नक्की करा. तर आजची व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कशी झाली आहे, वडे कसे झाले आहेत हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर असंच भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.